अगं तुला तर पुण्यात दिलं होतं ना गं?
हो, मी पुण्यातच सेटल आहे आणि मी पुण्यातच असते. आता इकडे मम्मीकडे आले होते ना, तर शेतामध्ये चक्कर मारायला चालले होते.
हां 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 हां.
हो.
आणि तुझ्याकडं तर ते आयफोन का काय होता तसला होते ना गं तो?
हो, आहे ना माझ्याकडे आयफोन. ॲक्च्युली तो चार्जला लावलाय मी घरी, सो आणला नाहीये इकडे.
आणि ते सोन्याचं काहीतरी गंठन का काय केलं तर पाठीमागं स्टेटस ठेवलं होतंस.
हो, ते माझंच आहे. तुम्हाला वाटेल कुणा शेजारच्या पाजारच्या तर घालून स्टेटस ठेवला असेल, ते माझंच आहे स्वतःचं. माझ्या नवऱ्याने मला 4 तोळ्याचं गंठण केलंय.
आणि कुठे ते?
ते इकडं कसं ना, खेडेगावामध्ये चोरं वगैरे असतात ना, सो मी तिकडे माझ्या सासूजवळ ठेवून आले इकडं.
हां. आणि हातातल्या बांगड्या बिंगड्या?
हो, मला सोन्याच्या बांगड्या आहेत, माझ्या नवऱ्याने केल्यात ना, सोन्याचे कडे केले ते.
हां
प्युअर सोन्याचे नसतात का ते पण, मी ते पण तिकडेच ठेवून आले ना.
हां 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 हां.
ॲक्च्युली माझी गाडी कुठे आहे यार? माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट केलेली BMW.
अगं बाय हो.
हॅलो ड्रायव्हर, हां गाडी कुठे आहे? मी ॲक्च्युली शेतामध्ये. हां, ओके ओके, चालेल. ओ.
अगं मी कुठून परदेशातून नाही आलो, मला सगळं माहिती आहे. तुझ्या नवऱ्याचा इडली वडा सांबारचा गाडा आहे छत्रपती शिवाजीनगर पुण्याला त्या पुलाखाली. आणि सकाळ सकाळ तू त्याला पिठं आणून देतीस हे मला माहिती. पहाटे तुला 5ला उठावं लागतंय. 5 वाजल्यापासून सगळी तुला तयारी करून द्यावी लागते. तुझा नवरा संध्याकाळी सकाळी 7ला उठवतो, 9 वाजता गाडा ढकली ढकली तो जातो, दिवसभर धंदा करीतो, 2-4 हजार कमीतो, घरी येतो. संध्याकाळी 6 वाजता तुझं सगळं आलेलं खरकटे भांडे बिंडे तुला धुवावं लागते. तेच का?
ॲक्च्युली तुम्हाला काहीतरी मिसअंडरस्टँडिंग होतीये. मी माझा नवरा IT कंपनीमध्ये गव्हर्नमेंट जॉबला आहे आणि मी घरीच असते.
IT company गव्हर्नमेंटच्या बापाने ठेवली होती काय?
गव्हर्नमेंट जॉबला आहे माझा नवरा मोठ्या इंटरनॅशनल कंपनीमध्ये.
काय करतोय? अगं इंटरनॅशनल कंपन्या प्रायव्हेट असतात त्या.
कंपनी, माझा नवरा CEO आहे कंपनीचा.
आत्ताच म्हणती कुठं काय कमून बरं एवढं फेकायची गरज आहे गावाकडं आल्यावर?
तुम्हाला काही गावाकडच्या लोकांना तुम्हाला काही माहिती नाही, त्याच्यामुळे प्लीज शांत बसा.
ह्या पुण्याला पोरग पुण्याला गेलं की गावात येऊन शायनिंग हाणतं.
हा तुम्ही.
आता पुरी पुण्याला चालल्या की घरी येऊन शायनिंग हाणत्यात. तिकडे कपडे दुकानावर काम करतात 15,000 रुपये महिन्याने. इकडं आलं की म्हणजे कुठं लाख रुपये पगार आहे, कुठं 1.5 लाख रुपये पगार आहे. कमून फेकायचं बरं? का फेकायचं नेमकं?
आमच्या तिथं खूप चांगलं आहे आणि आमची रूम, आमचा फ्लॅट बघितला ना तुम्ही तर तुम्ही
हो, तुझी रूम बघितली, 10 बाय 10च्या 2 रूम आहे तुझ्या. त्याच्यात बी एक संडास बाथरूम आहे, त्याच्यातच किचन आहे, त्याच्यातच सगळं हॉल आहे, त्याच्यातच सगळं बेडरूम आहे. ते सगळं बघून आलो आहे मी. आलं का? 6,500 रुपये किराया आहे, 2 महिन्याचं भाडं थकलं आहे, लाईट बिल भरलं नाही, तुझा आता गॅस संपला. ह्याच्या पलीकडे तुला आणखीन काय सांगू?
हा मम्मी आले ग, मी आले. खूप ऊन लागते मला. बघ ना, हे शेजारचे काकांनी मला अडवून धरले, काही पण क्वेश्चन्स विचारतायत मला. मम्मी मम्मी आले मी.
मी
मी शेतात चालले आमच्या. प्लीज तुम्ही असं भावकी असल्यानंतर हे असंच असतात जळू कुठे जळायचं नुसतं आमच्यावर.
अरे काय खोटे काय बोलतोय मी? आता तुझा आयफोन चार्जला लावला, कुठे चार्जला लावलाय? घरात लावलाय का?
तिकडेच लावलाय मी हॉटेलला, तिथे आमच्या तिकडच्या.
कोणत्या हॉटेलला? हां, कोणत्या?
फाईव्ह स्टार हॉटेलनी हिंडते मी. तुम्हाला काय माहित फाईव्ह स्टार इथं राहतात खेड्यामध्ये.
अरे तू हॉटेल बाबू ढाबा याच्यावर जेवण करतीस, ते जळलेले तंदूर खातीस एक महिन्यातून दोनदा, मला माहित नाही का? उगीच काय फेकायचं.
आम्ही पुण्यामध्ये तिथं पार्कला जातो, परत आम्ही तिथे वडापाव खायला जातो, माहिती नाही तुला?
हो, पार्कमध्ये तुझा नवरा गाडा लावतोय, इडली वडा सांबार, इडली वडे डोसे तप्पे. आ आणि इथं आहे, इथं यायचं आणि फेकायचं काय? चल नाही इथून.